इकडे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. यालाच कारण ठरलंय ते आमदार नितेश राणेंचं एक विधान. अकोल्यात नितेश राणेंच्या सभेनंतर वडेट्टीवारांनी टीका केली होती. त्यावर नितेश राणेंनी लवकरच तुमचा आणि आमचा बॉस एकच असेल असं ट्विट केलंय. सोबत वडेट्टीवार ओरिजिनल हिंदुत्ववादी आहेत असंही नितेश राणेंनी म्हटलंय. त्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. आधी पाहूयात नितेश राणे काय म्हणाले.
त्यांना भेटून यायचं एकदा.
काही कोण करू शकणार नाही मला. काय करून द्या पोलिसांनी माझं भाषण रेकॉर्ड काय नाही, जास्तीत जास्त बायकोला दाखवू शकणार, बाकी काय नाही, काय करू शकणार नाही. आमच्या राज्यात आमच्यावर काय करू शकणार, राहायच्या जागेवर.
नितेश राणेंच्या याच वादग्रस्त विधानावर विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी ट्विट करत टीका केली आहे. काय म्हणालेत वडेट्टीवार बघूयात. छत्रपती शिवाजी महाराजांसमोर सत्ताधारी भाजप आमदाराची भाषा बघा. पोलीस माझे व्हिडिओ बायकोला दाखवतील, कुणी माझं वाकडं करू शकणार नाही. महिलांचा अपमान करणारी, राज्यातील पोलिसांना आव्हान देणारी ही स्क्रिप्ट भाजपने दिली आहे का? हीच का भाजपची संस्कृती? हीच का मोदी गॅरंटी? छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेपुढे ही भाषा? तर त्यावरच नितेश राणेंनी वडेट्टीवारांना काय प्रत्युत्तर दिलंय तेही पाहूया. कोणी केला महिलेचा अपमान? आपण ओरिजिनल हिंदुत्ववादी आहात आणि आमचे जुने सहकारी पण. काय माहित तुमचा आणि आमचा बॉस लवकरच एकच असेल. म्हणून इथेच थांबतो. जय श्रीराम.